फ्रेंड्स, नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चैत्र महिन्यात महिन्यातील पहिला सण हा पाडवा असतो आणि हिंदू न हिंदू नववर्षाचा पहिला सण हा पाडवाच म्हणून साजरा केला असतो. तेव्हा सगळ्या सगळ्या पा झाडांना वगैरे पालवी फुटतात. तर याच महिन्यात. तर आता मी इथं रेडी झालेली आहे आणि इथं आपण आता गुढीपाडव्याची तयारी बघूयात. जसं की गुढी उभारणे आणि स्वयंपाक हे सगळं काही व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
फ्रेंड्स, स्वागत करते मी तुमचं माझ्या या न नवीनशा छोट्याशा व्लॉग व्हिडिओमध्ये. तर गुढीपाडव्याच्या सर्वप्रथम सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हिंदू नववर्ष मराठी लोकांचं आजपासून सुरू होतं. जसं की साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त हा गुढीपाडव्याचा मानला जातो. तर बरेचसे लोक सोनं वगैरे खरेदी किंवा कोणतीही खरेदी आज करतात. ना की आपलं वर्ष होतं सुरू एक जानेवारीला आपलं वर्ष हे पाडव्यापासूनच सुरू होतं. तर इथं मी सकाळची कामे करायला घेतलेली होती, आंघोळ वगैरे झालेली होती आणि पुरण शिजायला टाकायचं होतं. तर त्यात मी मीठ, थोडंसं हळद, तेल आणि पाणी घालून कुकरला लावलेलं होतं आणि लगेचच पाणी पण इकडं भरून घेतलेलं होतं. पाणी भरून झालं, चहा वगैरे, तर नंतर मग मी लगेच गुळवणी, एका साईडला गॅस मोकळा होता तर गुळवणी करण्यासाठी ठेवणार होते. इथं माझा चहा पण गाळून झालेला आहे आणि गुळवणीमध्ये गूळ, पाणी आणि एक विलायची अशी टाकलेली आहे. थोडीशी सुंठ पावडर पण टाकलेली आहे, जेणे की त्याचा जो वास आहे तो खूप छान असा येतो. थोडीशी सुंठ टाकलेली आहे आणि मी इथं गुळवणी पण चहा पेईपर्यंत गुळवणी माझं होईल असाही. दोन साईडला शेगडीवर एकदम वरलोड करण्यापेक्षा तर म्हटलं एक एक करून घ्यावं. तर मग मी तर चहा पीत पीतच गुळवणी पण करायला ठेवलेलं होतं आणि एका साईडला तर डाळ टाकलेलीच होती. डाळात किंचितसं असं मीठ टाकलेलं होतं जेणेकरून ते पटकन शिजावं आणि चहासोबत दोन बिस्किटं खाल्लेली होती, तेवढाच पोटाला आधार, जेणेकरून परत कधी काही कामाच्या गडबडीत खायचं लक्षात राहत नाही किंवा टाईम देखील मिळत नाही. तर मी तर रात्री लसूण सोलून ठेवलेला होता आणि नारळ देखील करून ठेवलेला होता, जसं की मी सांगितलेलंच होतं. तर नारळ धुवून घेतलेला आहे, बारीक चिरलेला आहे आणि अद्रक पण बारीक चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर, हे सगळं मी आता भाजून घेणार आहे. तोपर्यंत माझं इकडं गुळवणी पण झालेलं आहे. हे चिरस तोपर्यंत गुळ वगैरे, गुळ आणि अद्रक. तर मी इथं दूध तापायला ठेवलेलं होतं आणि मी हे भाजून पण घेणार आहे. दूध तापा एका साईडला जो आहे तो कुकर आहे आणि दुसऱ्या साईडलाच मी जे आहे ते एक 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 करून घेत आहे. दूध पण तापून झालेलं होतं आणि दूध तापून झाल्यानंतर डाळ शिजायला वेळ लागतो, तर त्यामुळे ते मी साईडला ठेवून दिलेली होती आणि अलीकडचा जो गॅस मोकळा होता तर त्याच्यावरच सगळं काही करत होते. तर इथं मी खोबरं, अस लसूण आणि अद्रक किंवा आलं जे आहे तर ते भाजून घेणार आहे. मी पहिल्यांदाच अशी आमटी करत आहे येळवण्याची की त्यात कांदा वापरणार नाही, नाहीतर आत्तापर्यंत मी प्रत्येक वेळेस जेव्हा आमटी करतो तेव्हा आमच्याकडे तरी कांदा यूज केला जातो. पण एकदा ट्राय करून म्हटलं बघावं येळवण्याची आमटी. खरं तर बोलायला गेलं तर त्यात कांदा नसतोच. बरेचसे जे कोकण साईडचे किंवा कोल्हापूर साईडचे आहेत ते कांदा यूज करत नाहीत कधीच. तर म्हटलं आपण एकदा ट्राय करायला काय हरकत आहे, तर मी तशा पद्धतीनं केलेली होती.
आजची जी आमटी आहे ती आता बघूया चवीला कशी लागते आहे. आणि ते भाजून झाल्यानंतर मी इथं तळण पण काढायला सुरुवात केलेली होती. कढईमध्ये थोडंसं तेल तापल्यानंतर बघितलं तेल तापलेलं आहे की नाही, तर मी इथं सॅम्पलसाठी एक टाकलेलं होतं, पण ते तेल चांगलं तापलेलं होतं आणि मी इथं मी सगळं आता भाजून घेणार आहे. तर अगोदर मी पापड टाकलेले होते तळण्यासाठी. पापड जे मोठे आहेत उडदाचे, मक्याचे पण पापड आहेत, तर ते पण माझे इथं तळून झालेले होते, उडदाचे आणि मक्याचे पापड. <clears throat> तर राहिलेलं जे आहे तर बाजरीचे खरावडे, नाचणीचे ज्या रिंग आहेत त्या आणि कुरवडी. कुरवडीचा लास्ट टाईम चुरा केलेला होता मुलींनी, खालीच डबा राहिलेला होता <clears throat> त्याच्यामुळं तर त्यामुळं थोडासा चुरा झालेला आहे. पण ठीक आहे, आपण कोणती गोष्ट जरी अख्खी किंवा पूर्णपणे केली तरी ती आपल्या तोंडामध्ये जाताना चुराच करून आपण खात असतो. तर इथं माझं हे पण तळण झालेलं आहे आणि अगोदर जे तळण तळलेलं होतं <coughs> तर ते मी पिशवीत थंड झाल्यावर ठेवलेलं होतं आणि दुसरं पण मी त्यातच थंड झाल्यावर ठेवून घेणार आहे. आणि एवढं सगळं करेपर्यंत फायनली इथं डाळ शिजलेली आहे, जे की सहा शिट्ट्या झाल्या आणि फायनली डाळ खूप छान अशी शिजलेली होती. बघू शकता गरम आहे, त्यामुळे मी एकच हातावर घेतलेली होती. तर इथं मी पाणी निथळण्यासाठी ठेवलेलं आहे, जेणेकरून त्या पाण्याची जे येळवणीचं पाणी आहे त्याला बोलतात, तर त्याच पाण्याची माझी आमटी देखील करून होईल. तर एवढं पाणी असं निघलेलं होतं. आणि अशी डाळ चाळणीत जर पुरणाच्या ठेवली तर पूर्णपणे पाणी निथळून जातं आणि पुरण आपलं खूप छान असं परतायला येतं. तर माझं मिक्सरला वाटून पण झालेलं होतं आणि त्याच्यानंतर मी आमटी आमटीला फोडणी देत आहे. तर इथं मी तेल टाकलेलं होतं तीन ते चार पळ्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि त्यात जिरे आणि मोहऱ्याची जिरे मोहरीची क जी फोडणी आहे तर ती तडतडली चांगली. आणि त्याच्यानंतर मी कढीपत्त्याच्या दोन ज्या कांड्या आहेत तर त्या पण टाकल्या, जेणेकरून कढीपत्ता तेलात टाकला तर खूप छान असा फ्लेवर येतो. आणि इथं मी तमालपत्र पण दोन आहेत तर त्याचे थोडे थोडे छोटे तुकडे करून टाकलेले होते आणि एक विलायची टाकलेली होती. तर मी आमटीत नेहमी नेहमीच विलायची आणि तमालपत्र आहे तर ते टाकते, चवीला खूप आमटी छान लागते. आणि जे बारीक करून आपण मिक्सरला घेतलेलं होतं वाटण, तर ते वाटण देखील टाकलेलं आहे. त्याच्यानंतर चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि एक चमचा मसाला टाकलेला आहे. तर हे सगळं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. मीठ कमी जास्त होऊ शकतं, कारण आमटी थोडीफार जास्त प्रमाणात आपण करतो, कारण जशी जशी आमटी येळवण्याची शिळी होईल किंवा सकाळपेक्षा ती संध्याकाळी छान लागते, संध्याकाळपेक्षा ती दुसऱ्या दिवशी सकाळी छान लागते. तर मी आमटी करताना जास्त करते, कारण मी दोन दिवस तरी खाते, एक दोन दिवस तरी पुढचे खात असते, कारण मला ती खूप भयंकर अशी आवडते.
तर मग इथं मसाला चांगला तेलात परतल्यानंतर मी जे येळवणीचं पाणी आहे तर ते टाकून टाकून दिलं आणि त्याच्यानंतर एवढी अशी आमटी आपली तयार झाली. थोडंसं वरचं पण आपलं साधं पाणी टाकलं आणि डाळीतलं पाणी जे निथळलेलं होतं तर मी पुरण परतायला ठेवणार होते, तर मी डाळ टाकली आणि त्याच्यात थोडीशी सुंठ टाकली, जायफळ टे टेचून टाकलं, एक विलायची टाकली आणि गूळ दीड वाटी, जर डाळ आहे तर दीड वाटी गूळ पण घेतलेला आहे समप्रमाणात, तेव्हाच आपली पोळी छान अशी गोडसर लागते. समप्रमाणात जेवढी डाळ तेवढाच गूळ घेतली तरच. आणि पाव किलो गूळ आणि थोडासा पहिला होता तर मी हे सगळं मिक्सच केलेला होता. आणि इथं आपली आमटी बघा बघू शकता किती छान अशी झालेली आहे आणि ती थोडी उकळून द्यायची आहे. उकळल्यानंतर खूप छान अशी लागते. आणि इकडं मी पुरण ठेवलेलं होतं आणि एका साईडला आमटी ठेवलेली होती. तोपर्यंत मी गुढीची जी तयारी आहे तर ती कडू करून घेत होते. जसं की जो कळक आहे आपला बांबू तर त्याला धुवून ठेवलेला होता, त्याला हळद आणि कुंकाच्या ज्या आपण हे आहे तर ते रेषा ओढून घेतलेल्या होत्या स्वच्छ पुसून. आणि त्याच्यानंतर साडी पण मी घडी करून ठेवत होते. मी पण इकडं तयार झालेली आणि साडी खूप जड होती, माझ्या लग्नातला शालू होता त्यामुळं तो खूप जड जात होता हातात घेताना. आणि फायनली इथं गुढी उभारलेली होती. तोपर्यंत साडेनऊ झालेले होते. आम लिंबाचा डाळा, गुढी, एक छोटासा हार, कलश, कलशाला आपण स्वस्तिक काढून घेतलेलं होतं. हे सगळं डिटेलमध्ये नाही दाखवलं कारण तेवढा टाईमच नाही भेटला. आणि गुढीची पूजा वगैरे केल्यानंतर मग मी तोपर्यंत पुरण चांग पुरण चांगलं परतलेलं होतं आणि त्याच्यानंतर मी लगेच पुरण बारीक करून घेतलं. पूजा वगैरे झाल्यानंतर तोपर्यंत आमटी देखील क कडलेली होती चांगली, बघू शकता खूप छान असा कट आलेला होता. आणि पुरण बारीक केल्यानंतर मग मी बाकीची जी राहिलेली कामं आहेत तर ती करून घेतली आणि पीठ पण तोपर्यंत भिजलेलं होतं, जे की लादी कपडे वगैरे बाकी होतं सगळं, भांडी पण घासून घेतलेली होती. तर मग मी आता पुरणपोळ्या करायला घेणार आहे. आणि पुरणपोळी करतानाचा मी काय व्हिडिओ केला नाही कारण खूप लेट झालेलं होतं, बारा बारा तरी वाजून गेलेले होते. त्यामुळं डायरेक्ट मी पुरणपोळ्या केल्यानंतरच कॅमेरा चालू केला कारण असा खूप लेट होतं कॅमेरा चालू करून चालू बंद चालू बंद किंवा करायचं म्हटलं तर. आणि पुरणपोळी झाल्यानंतर मी देवाला नैवेद्य दाखवलेला होता गुढीला, एक देव देव देवाला, एक गुढीला, एक देवघराला आणि तिसरा जो आहे तर तो तुळशीला. बाहेर गेल्यात. आणि हे सगळं ज दिव नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर आम्ही सुद्धा जेवण करायला घेतलेलं होतं. जसं की जसं की पुरणपोळीचं ताट बघितल्यानंतरच खूप छान असं वाटतं आणि भूक तर खूप जबरदस्त लागते. पुरणपोळी बऱ्याच जणांना आवडती, असे थोडेच लोक असेल की त्यांना आवडत नसेल, आम्ही तर खूप आवडीने खातो. आणि बघू शकता ही अशा पद्धतीने गुढी झालेली होती उभारून. आणि असंच तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.